Jungle. Audio Jungle.
बुलडाणा जिल्ह्यातील देऊळगावराजा तसा मागासलेलाच, त्यातच विमा कंपनी व शासन शेतकऱ्यांच्या जीवावर उठले आहे. विमा कंपनीने विम्याचे प्रस्ताव नाकारल्यानंतर या तालुक्यातील शेतकऱ्यांनी शासनाचे उंबरठे झिजवले, परंतु त्यानंतरही शेतकऱ्यांना शासनाकडून ठेंगाच दाखविण्यात आला. देऊळगावराजा तालुक्यातील गोंधनखेड, चिंचोली, बामखेड परिसरातील शेतकऱ्यांनी विमा कंपनीकडे रीतसर विम्याची रक्कम भरली होती. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी या परिसराला अवकाळी पाऊस व गारपिटीचा तडाखा बसला होता. त्यामध्ये देऊळगावराजा तालुक्यातील छत्तीस हजार हेक्टर पेरणी क्षेत्रावरील पिकांचे नव्वद टक्के नुकसान झाले होते. या गारपिटीनंतर शेतकऱ्यांनी संबंधित विमा कंपनीच्या ॲपवर तक्रारी दाखल केल्या होत्या, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना हार्वेस्टिंग क्रॉप व कटिंग क्रॉप यामधील फरक न समजल्यामुळे विमा कंपन्यांनी या शेतकऱ्यांचे विमा प्रस्ताव नाकारले. त्यातच सदर तक्रार ही बहात्तर तासातच करणे अनिवार्य होते. या कालावधीत सदर ॲपचे सर्व्हर बंद दाखवित असल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांकडून विहित कालावधीत तक्रारी नोंदविल्या गेल्या नाहीत. त्यामुळे विमा कंपन्यांनी हे प्रस्ताव नाकारले. या संदर्भात या शेतकऱ्यांनी विमा कंपनी व शासनाला वारंवार निवेदने दिली. तसेच सात फेब्रुवारी रोजी देऊळगाव तहसीलदारांना निवेदन देऊन कृषी अधिकाऱ्यांना घेरावही घातला होता. शेतकऱ्यांचे विमा प्रस्ताव मंजूर न झाल्यास वीस फेब्रुवारीपासून आमरण उपोषणाला बसू असा इशाराही यावेळी देण्यात आला होता. शेतकऱ्यांच्या टाळूवरचे लोणी खाणारी विमा कंपनी व शासनाला तरीही जाग आली नाही. त्यामुळे या सर्व शेतकऱ्यांच्या मनात विमा कंपनी व शासनाविरोधात संताप निर्माण झालेला आहे. हे सर्व शेतकरी आज रोजी भव्य मोर्चाद्वारे एकत्र येत गोंधनखेड येथे आमरण उपोषणाला बसले आहेत. या आमरण उपोषणामुळे सरकारला जाग येऊन या अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळेल का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
सव्वीस अकरा दोन हजार तेवीस रोजी आप आपल्या देऊळगावराजा परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस व गारपीटमुळे शेतातील पीक कपाशी, गहू, तूर व इतर पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून काही शेतकऱ्यांनी पीक विम्याची ऑनलाईन तक्रार केली, परंतु शेतकऱ्यांना पुरेपूर माहिती नसल्यामुळे स्टँडिंग क्रॉपऐवजी हार्वेस्टिंग क्रॉप झाल्याने शेतकऱ्यांचे अर्ज नाकारण्यात आले आहे. तसेच काही शेतकऱ्यांची ऑनलाईन तक्रार करण्यास वेळ झाल्याने व साईट बंद झाल्यामुळे शेतकरी खूप प्रमाणात अड अडचणीत आलेला आहे.